मला बाथरूमला जाऊ द्या। म्हणे तुला बाथरूम इथंच नंगा कर करून मारतो म्हणे, आणि इथंच कर बाथरूम म्हणते, इथं मारले माहिती त्या सुंदरीची मुठा असते ना तेही मारले। ना नव्या ते सुपर मार्केट पोलीस स्टेशनला आणलं ए, पाच ते साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान।
किती वाजता झाली घटना?
मग तिथं आणलं मला।
पुरुष पोलीस होते का महिला पोलीस?
पोलीस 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 होते ते काय तृषाल आणि पवार मरे आणि शरद मरे आणि घोरबट पथक ते पी एस आय द्यायचं ते सगळंच होते, त्याच्या महिला होत्या ते सगळेच होते।
दोन्ही पण महिला पण होत्या आणि पुरुष. शरद मरे घोरबंड पथक पी एस पी.
दार बंद केलं,
काय म्हणत होते? पोलीस स्टेशन आल्यावर काय म्हणले नेमकं काय?
त्याला आणलं पोलीस स्टेशनला। फोडतं का म्हणे गाड्या, फोडतात का गाड्या तुम्ही याच्या हे करता का धिंगाणा, आणि ते संविधानचं पुस्तक फोड म्हणजे लय मोठा गुन्हा केला का तुम्ही, असं करता का? मी म्हणाले आम्ही काही केलेलंच नाहीये, हे असं काही केलेलंच नाही। त्याला मी सांगायले हात जोडून पाय पडून सांग म्हणे कोण्या कोण्या माणसाचे नाव अजून सांग म्हणे, पाच माणसाचे नाव म्हणून म्हणून मारायले तर मला अजून असं ते पायावर उभे राहिले दोन, ते दोघं जण ते अधिकारी जे पी एस आय ते ते आणि ते पूर्ण हातात ते हे घेतलं काही सुंदरी त्या पायावर ह्या मांड्या।
कशा पद्धतीने मारलं तुम्हाला तिथं?